अरे
तुला म्हणलं मोबाईलची लाईट लावून हवी रे, लगेच
अरे बंद कुठे गेली?
मग कुठं
हा चल, व्हिडिओ चालू आहे बाबा.
आपण करू कुठं कुठं
चायला तसं घसरायला लागले. हम्म
काय काय चपला कुठे?
हे आता दे
काय
गाडी काय
जम झाली गाडी.
जमानी आई शपथ. आ चढन का
दाखवते आता पुढे
ये मायला सकाळू.
बघा त्या बाहेरच्या पोराला आणलं आपण.
बस यायला आणि घातच घाण गेला मा. थांब रे सेवेसाठी. हा हार पळता नाही येत. ओ my God. अयो आयला काट लागलेले जोरात. दमना चप्पल तर घालून दे आयला दम. हा चल, काटा लागला डोळ्याला माय. अयो परत लागलं. हिला एक उतरू काय? काय नाही तो वात आली हो.
लाईट नाही.
आईला. दमानी दमानी दमानी, जपून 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 जा.
काय जपून जपून चाल.
आणि चप्पल आहे का? हाय हाय, चप्पल राहायची बाबा. ये लाईट लाईट गेली. ये डोळ्याला रक्तच काढलं रे बार.
काय नाही.
काटेनी डोळ्याच्या वर लागलंय. आणि असा पाऊस चालू असताना आम्ही इकडे काळ्या पाणी दौऱ्यावर गेलो होतो.
गाडी बंद पडली.
येताना खूप फजिती झालेली आहे आमची. येताना गाडीची लाईट चालू नाही, गाडी घसरती. खूप खूप पावसाचे वातावरण पण झालेले आहे. हा मग इकडे तर लाईट चालू आहे. आणि खूप पुढे खूप असा खराब रस्ता येणार आहे, ते इलेक्शनमुळे थांबलेला आहे.
काय करतो होता मग?
कशाला आहे बाबा. आणि आता इथे आमची गाडी खटक्यात वाजल्यामुळं गाडीला काहीतरी झालेलं असेल अशी आमची शक्यता. मी शुभम आवटे मांडव करून गावातून लाईव्ह. तुम्ही पाहत असाल इथं पावसात पावसाचे खूप वातावरण चालू आहे. गोल्डाव गोल्डाव दमानी दमानी दमानी. चप्पल सुद्धा नीट नाही घातलेली बरं का, हे झालेले मग. थोड्याच अंतरावर जाऊन आम्ही आमच्या टार्गेटला पोहोचणार आहे. आपण पाहू शकता इथे विजेची समस्या निर्माण झालेली आहे. हो मराठी में कहते आडला आली गाढवाचे पाय. ये देखिए, ये इतना खराब रोड है यहाँ. ओ
काय करा?
बघताना तुम्ही हा रोड. सामान्य बे पाचशे तिथं. काही क्षणात आपण आपल्या घरी पोहोचणार आहोत. आणि पावसाचा खूप वेग वाढलेला आहे. आणि अरे यार, सामान्य बे पाचशे. खूप जोरात पाऊस आलेला आहे. बेकारी बेकारी यायला. घ्या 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 घ्या. हे आम्ही घरी पोचलेलो आहे. अबे थांबव ना. हो, हो, हो. हा झालं झालं झालं.